मजेतच असणार आहात. मला माहिती आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत होता. आज जरा मला लेट झालं, त्याबद्दल सॉरी सॉरी सॉरी, कारण थोडंसं काम होतं माझं, त्यामुळे मी लेट झाले आहे. तर चला बघूया, आपण आहे ना आज जो पेपर घेणार आहे तो आहे इंग्लिशचा. तुम्हाला माहितीच आहे की रोज आपलं लाईव्ह लेक्चर होत असते आणि ते आपण नंतर पब्लिक पण करत असतो, ठीक आहे. पण मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आता पुढच्या आठवड्यामध्ये फक्त लाईव्ह लेक्चर असणार आहे. ते आपण नंतर तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग ऐकायला मिळणार नाही, त्यामुळे लाईव्हच तुम्ही जॉईन राहायचं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर आता जाऊन व्हिडिओला काय करायचं आहे की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता येईल. आणि तर काय, तर बघा, इंग्लिश विषयाची प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे, मराठी विषयाची आणि सामान्य ज्ञान ह्या विषयाची आपण प्रॅक्टिस घेत असतो लाईव्हमध्ये. रोज दुपारी 2 वाजता 2 ते 3च्या दरम्यान आपलं लाईव्ह लेक्चर असते. बिलकुल मी लाईव्ह आले की तुम्हाला नोटिफिकेशन येणार, त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपण इतर कुठलीही माहिती इथे देत नाही, फक्त आणि फक्त आपल्या व्हिडिओमध्ये TCS पॅटर्ननुसार जे जे प्रश्न विचारले जातात तेवढेच प्रश्न आपण घेत असतो आणि तेही TCSला जे प्रश्न आवडतात, जे महत्त्वाचे आहेत, जे नेहमी नेहमी रिपीट होतात, तेच प्रश्न आपण फक्त या प्रश्नपत्रिकेमध्ये घेत असतो. तर बघा मैत्रिणींनो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे PYQs of gruhapal gruhapal या पदासाठीचे जे PYQs आहे, TCSने घेतलेली जी एक्झाम आहे, तेच प्रश्न आपण फक्त इथे घेत असतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघता येईल आणि लाईव्ह तुम्हाला लेक्चर करता येईल. आणि जर आपल्या मैत्रिणी किंवा आपल्या रिलेटिव्ज असतील आणि त्यांनी जर या फॉर्म भरला असेल किंवा एखाद्या सरळ सेवेचा फॉर्म भरलेला असेल, त्यांनासुद्धा हे पाठवलं तरी चालते. बघा काय असतं ना की TCS जो आहे ना तो आपला पॅटर्न एकसारखाच ठेवत असतो. ज्याही तुम्हाला म्हणजे TCSचं काय असतं की जी प्रश्नपत्रिका आहे ना ती प्रश्नपत्रिका तो आपल्याला त्याच्या पॅटर्ननुसारच देत असतो. म्हणजे की सपोज जर TCS एखादी सरळ सेवा भरतीची जर एक्झाम घेत असेल ना, तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि सामान्य ज्ञान, गणित हे ह्या प्रश्न जे आहेत ना हे सारखेच विचारतो. त्यामुळे इथं जर आणखीनही कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतील किंवा सरळ सेवेची तयारी करत असतील तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा ह्या व्हिडिओला लाईक करून द्यायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर चला बघा, तुम्हाला जर इन्फॉर्मेशन योग्य वाटत असेल तरच तुम्ही चॅनलवर टिकून राहा आणि तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपली इन्फॉर्मेशन कुठेही खोटी नाही किंवा इन्फॉर्मेशन जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन कुठेही गलत नाहीत. ओके, चला बघूया. तर आपला प्रश्न आजचा इंग्रजी विषयाचा आहे. प्रश्न पहिला येतो आपला, select the option that expression the given sentence in a active voice. Okay, sorry, पहिला प्रश्न, आपला पहिला प्रश्न असा आहे की select the most appropriate adjective, select the most appropriate adjective to fill in the blank. Okay, हा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे, हरकत नाही. I have dash books than he. आता बघा की इथं जे फिल इन the blanks आहे या फिल इन the ब्लँक्समध्ये काय पाहिजे, तर ऑप्शन आपल्याला 4 दिलेले आहे. पहिला ऑप्शन आहे लेसर, दुसरा ऑप्शन आहे फेवर, तिसरा ऑप्शन आहे लेस, चौथा ऑप्शन आहे फ्यू. तर आपल्या इथे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो करेक्ट असणार आहे. का या वाक्यामध्ये काय आलेलं आहे, दॅन आहे, त्यामुळे वाक्यात जी रिक्त जागा आहे ना तिथं कम्पॅरेटिव्ह फॉर्म वापरणे आवश्यक आहे. त्यामुळे पर्याय 1, 2 यापैकी एक उत्तर असू शकते. आता book, I have book, I have fewer books than he, की लेसर. तर बघा काउंटेबल नाऊन जे आहे ना ते लेसर वापरत नाही, काउंटेबल नाऊनमध्ये फिवर वापरतात, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 हे उत्तर घेतलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, select the most appropriate meaning of the given idioms. Okay, of the given idioms. आणि इडम्स आपल्याकडे अशी आहे की बघा काय आहे आपली द, बघा रेन चेक, काय आहे इडम्स, रेन चेक. आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते करेक्ट आन्सर येतं बघा पर्याय क्रमांक 1 काय आहे, giving a waterproof cheque to somebody. A second पर्याय येतो a promise to make an offer available some other time. Third number येतो checking something in a rainy weather. Fourth number येतो checking if it rains. Okay, तर चला मैत्रिणींनो ह्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका. बघा याचा पर्याय जो आहे ना तो पर्याय काय येतो ते मला मी 10 म्हणेपर्यंत टाकायचं आहे.
बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके ओके, चला तर याचं करेक्ट उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. काय येतो? पर्याय क्रमांक 2. ओके, म्हणजेच काय की आता सध्यापुरते म्हणजे एखाद्या वेळेस विचार करूया की असे सुचवताना उपरोक्त वाक्यप्रचार जो असतो ना आपला, हा जो आहे तो सेकंड नंबरचा पर्याय आपला बरोबर ठरतो. ठीक आहे, तर चला थर्ड नंबरचा पर्याय, थर्ड नंबरचं जे क्वेश्चन आहे तो थर्ड नंबरचा क्वेश्चन काय आहे बघा. तर I look forward to see my friend in soon oblique soon. I look forward, बघा, I look forward oblique forward to see oblique my आणि माय फ्रेंड आणि ऑब्लिक येतो सून. तर बघा ह्याचा जे पहिला पर्याय येतो माय फ्रेंड, दुसरा पर्याय येतो सून, तिसरा पर्याय येतो I for I, तिसरा पर्याय येतो लुक फॉरवर्ड टू सी आणि चौथा पर्याय येतो आय. ठीक आहे, म्हणजेच काय की हा जो आहे ना क्वेश्चन काय आहे आपला बघा, the following sentences has been split into 4 segment. Identify the segment that contain a grammatical error. म्हणजे आपल्याला एका सेंटेन्समध्ये ग्रॅमॅटिकल एरर आहे आणि ते सेंटेन्सचे 4 पार्ट्स केलेले आहेत. त्या 4 पार्टपैकी एका कुठल्या याच्यात ग्रॅमॅटिकल एरर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बघा पर्याय जो फर्स्ट आहे तो आहे माय फ्रेंड, सेकंड पर्याय जो आहे, सेकंड पर्याय तो बघा सून, तिसरा पर्याय येतो लुक फॉरवर्ड टू सी आणि चौथा पर्याय येतो आय. बघा लुक फॉरवर्ड टू नंतर येणारं क्रियापद जे आहे ते कसं पाहिजे, ING फॉर्ममधलं पाहिजे होतं है ना, ING फॉर्ममध्ये पाहिजे ना. तर म्हणजेच काय की सीइंग असं असायला पाहिजे होतं, पण तिथं सीइंग आलेलं नाही, फक्त सीच वापरला गेलेला आहे. म्हणजे इथे जर SEEING असं आलं असतं तर आपला पर्याय हा बरोबर असता, पण इथे चुकीला आहे, म्हणजेच इथं एरर जी आहे ना ती पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते 3 आहे.
तर चला मैत्रिणींनो, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. आणि नेक्स्ट क्वेश्चन कसा आहे बघा. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, आणि तुमच्यासमोर इडियम काय आहे तर beat around the bush. Beat around the bush. First आहे याचं option discussion without having any conclusion, discuss important thing for hours, discuss unimportant matter for unimportant matter without unimportant matter for hours. And 4 नंबरचा ऑप्शन येतो तुमचं discuss about a matter without coming to the point, without coming to the point, beat around the bush. Okay, ह्याचं जे उत्तर आहे ना, म्हणजे काय, मुद्दा सोडून बोलणे. ह्याचं मिनिंग जे आहे, मिनिंग काय होतं बघा, याचं मिनिंग होतो मुद्दा सोडून बोलणे. या अर्थाचा वाक्यप्रचार जो वापरला आहे त्यासाठी तुम्हाला पर्याय क्रमांक 4 हे जे आहे ना योग्य राहणार आहे. कसं? Discuss about matter without coming to the point. Okay, म्हणजेच काय की पॉइंट सोडून बोलणे. तर पर्याय क्रमांक 4 जे आहे ना ते आपलं या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मैत्रिणींनो, त्यानंतरचा प्रश्न येतो select the option that correctly rectifies the spelling error in a given sentence. Employees were assigned to make sure people did not overcrowd the escalators. ठीक आहे, पर्याय क्रमांक आहे 1 एम्प्लॉईज, दुसरा आहे एक्सकलेटर, तिसरा आहे असाइन, चौथा आहे ओव्हरक्राउड. तर चला मैत्रिणींनो, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एका मिनिटात शोधायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे, चला ओके मैत्रिणींनो, ओके, तर ह्याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 2 तुमचं उत्तर असणार आहे. बघा, पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे एक्सलेटर, ES. बघा कसं आहे बघा, सांगू का तुम्हाला, हा ना, याचं स्पेलिंग कसं असणार आहे तर ESCALATOR.
आणि S. Okay, escalators. तर इथं काय आहे? ESCALATORS आहे, पण हे कशात पाहिजे होतं? कॅपिटल लेटरमध्ये पाहिजे होतं, म्हणजेच हे वाक्यात चूक आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 जे आहे ते आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मैत्रिणींनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, select the most appropriate antonym of the underline word. The student remain, बघा, the student remain identify to the teacher's lectures showing no interest in the subject. No interest in the subject. बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला काय मिळणार आहे, तर पर्यायमध्ये बघा, पर्याय क्रमांक 1 तुमचा असणार आहे नो नॉन क्लंट, दुसरा पर्याय असेल कॅरिंग, तिसरा पर्याय असेल ॲथेटिक आणि चौथा पर्याय असेल अनकन्व्हेन्शनल. तर बघा मैत्रिणींनो, ह्या प्रश्नाचा जो पर्याय आहे तो सेकंड नंबरचा असेल. कॅरिंग म्हणजे काय, तर प्रेमळ, काळजी घेणारा, आणि नॉन क्लंट म्हणजे काय, उदासीन किंवा आस्थाहीन, ज्याला काहीच पडलेलं नसतं, खूप ज्याच्या तोंडावर नेहमी 12 वाजलेले असतात असा तो उदासीन. आणि ॲपॅथेटिक म्हणजे काय, तर निरुत्साही किंवा उदासीनच असतो. निरुत्साही म्हणजे ज्याला कसलाच उत्साह नाही, हे करायचं का नको, ते करायचं का नको, ते करायचं का नको, सगळ्या गोष्टी नको, असे व्यक्ती जे असतात ते निरुत्साही असतात, हो की नाही. नंतर अनकन्व्हेन्शनल म्हणजे काय, एकदम अपारंपरिक. आणि आयडेंटिफियंट म्हणजे काय, तटस्थ किंवा बेपर्वा किंवा उदासीन म्हणतात आपण त्याला. तर आपल्या इथे जो उत्तर आहे तो आपल्याला अँटॉनिम शोधायचा होता. तर बघा, ह्या वर्डचं मिनिंग जे आहे ते काय होतं, तर तटस्थ किंवा एक उदासीन म्हणूया आपण. आणि जर उदासीन असेल तर त्याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला केअरिंग पाहिजे. ठीक आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक जो आहे आपला त्याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, select the most appropriate punctuation mark to fill in the blank. The renowned author delivered an inspiring speech captivating the audience.
Captivating the audience. तर ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तुम्हाला काय करायचं आहे, इथं पंक्च्युएशन लावायचं आहे. बघा कुठलं पंक्च्युएशन येईल आता इथे, दुसरं कुठलंही पंक्च्युएशन न येणार, म्हणजे एक्सक्लामेशन कॉमा येणार नाही पंक्च्युएशन. त्याच्यानंतर एक्सक्लामेशन मार्क्स नाहीच आहे इथे, एक्सक्लामेशन सारखं काहीच नाही दिलेलं आहे. क्वेश्चन मार्क इथं क्वेश्चन विचारला गेलेला नाही, फक्त राहतो फुल स्टॉप. म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर आपलं बरोबर आहे. आणि इथं पाहिजे तो फुल स्टॉप. काय पाहिजे? Full stop. Okay, तर चला मैत्रिणींनो, नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया. Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required, select no article. He was one of the few blind people who smoke. है ना. आता बघा मी काय केलं की बोलता बोलता ॲन्सर तुम्हाला सांगितलं. ओके, तर बघा मैत्रिणींनो, तुमचा पर्याय क्रमांक 1 आहे ए, दुसरा ॲन, तिसरा द आणि चौथा येतो नो आर्टिकल. आता बघा ॲन कधी वापरतो आपण? जेव्हा A E I O U word असतील त्याच्या अगोदर आपण वापरतो, बरोबर आहे. इथं A E I O U पैकी कोणीच येत नाही, त्याच्यामुळे ते ॲन येणारच नाही, ए पण येणार नाही आणि नन ऑफ this article पण येणार नाही. तर द येतं. He was one of the असं आपण म्हणत असतो. He was one of the, कारण युनिक चीज इथं सांगितलेली आहे किंवा एखादी गोष्ट आपण स्पेसिफिक असतो ना, त्याला द हे आर्टिकल वापरल्या जातं. ठीक आहे, तर मैत्रिणींनो वन ऑफ the, आणि ह्यामुळे काय होतं की कोणत्याही म्हणजे स्पष्टीकरणाशिवाय द हे उत्तर आपलं बरोबर येतं. ओके, नेक्स्ट पर्याय बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला. तर क्वेश्चन काय आहे? Select the most appropriate option, fill in the blank. He has not started. He has not started. आता फक्त इथं ॲप्रोप्रिएट ऑप्शन तुम्हाला चूज करायला सांगितलेलं आहे. पहिलं ऑप्शन आहे स्टील, दुसरं ऑप्शन आहे मच, तिसरं ऑप्शन आहे ॲट आणि चौथा ऑप्शन आहे व्हेरी मच. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आता बघा मच आणि व्हेरी मच हे ॲडव्हर्ब ऑफ अ फ्रिक्वेन्सी डिग्रीचे आहेत. ठीक आहे, म्हणजे जे काय करतात की ते ॲडव्हर्ब ऑफ फ्रिक्वेन्सीचं कार्य करतात, जेथे समर्पक ठरत नाही. आणि स्टील होकारार्थी तर एट नकारार्थी आहे, म्हणजे काय नकारार्थी व प्रश्नार्थक वाक्यात वापरले जातात. त्यामुळे म्हणजेच काय की वरच्या याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे, स्टार्टेड एट, आतापर्यंत त्यांनी स्टार्टेड केलेलं नाही, म्हणून हे काय पाहिजे इथं ॲट हे ऑप्शन पाहिजे. येट, सॉरी नाही ॲट नाही, YET eight होते. ओके, तर इथे पाहिजे तुम्हाला it has no started yet, आतापर्यंत त्यांनी स्टार्ट केलेलं नाही. ओके, नाव नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा आपला. तर select the most appropriate question tag to fill in the blank.
आणि क्वेश्चन कसा आहे बघा, Sandy and Wendy, Sandy and Wendy have not arrived yet, arrived yet. बघा काय येईल याचं पर्याय क्रमांक जो आहे तुमचा तो कसा येईल बघा. तर पर्याय क्रमांक आहे पहिला हॅवंट दे. पर्याय क्रमांक पहिला काय येईल? हॅवंट दे. दुसरा येतो have they, तिसरा येतो हॅड दे आणि चौथा येतो आर दे. आता सँडी अँड वँडी हे कोण आहेत? वाक्यामधले कर्ता आहेत, म्हणजे नाऊन आहेत, जे काम जे करतात, बरोबर आहे. त्यामुळे क्वेश्चन म्हणजे जो टॅग आहे ना, टॅगचा कर्ता काय होणार? दे होणार, कारण ते दोन आलेले आहेत. कारण काय इथे दोघं जण आलेले आहेत ना, तर दोघं जण आल्यामुळे इथं काय होणार? दे नावाचं तिथे एक हे होईल, ठीक आहे. म्हणजे नाऊन आपण घेऊया, प्रोनाऊन घेऊया. तर दे नावाचं प्रोनाऊन तिथे आलं तर काय दोन भिन्न म्हणजे हे आहेत ना आपल्याला अँडने जोडले गेलेले असलेल्या वाक्यामुळे काय होतं की प्लुरल असा ठरला जातो म्हणून. आणि वाक्य जे आहे नकारार्थी आहेच ते, पण त्याचा काळ जो आहे तो कोण आहे? प्रेझेंट परफेक्ट आहे. ते have not, have not येणार आहे. Have not arrived यावरून स्पष्ट काय होतं की have they म्हणजेच काय की याचं पर्याय क्रमांक 2 जे उत्तर आहे ना ते बरोबर येतं, कारण इथं जेव्हा क्वेश्चनमध्ये हॅव झालाय, ओके, तर याचा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. ओके मैत्रिणींनो, चला नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला, select the most appropriate synonyms of the given word. आणि कुठला वर्ड आहे? शॅटर. दुसरा बघा, याचा सिनॉनिम्स तुम्हाला शोधायचा आहे आणि वर्ड तुम्हाला आहे गोव्हर्न, दुसरा आहे एक्स्ट्रॅक्ट, तिसरा आहे डिस्ट्रॉय, चौथा आहे ॲसर्ट. ओके, बघा सॅटर म्हणजे काय? तुकडे करणे आणि छिन्न भिन्न करणे. एक्झॅक्ट म्हणजे काय? पिळून काढणे किंवा उपटणे. आणि गोव्हॅन म्हणजे काय? तर नियंत्रित करणे. आणि डिस्ट्रॉय म्हणजे काय होतं? नाश करणे किंवा मोडतोड करणे. आणि ॲसर्टचा मिनिंग जो आहे तो ॲसर्टचा मिनिंग होतो पात करणे किंवा ठामपणे मांडणे किंवा सांगणे. यावरून आपल्याला सिनॉनिम्स जर घ्यायचं असेल तर भिन्न करणे किंवा तुकडे करणे म्हणजेच काय होतं की नाश करणे, डिस्ट्रॉय करणे. म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे तो आपला बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न येतो बघा आपला, select the most appropriate question tag, fill in the blanks. I used to wake up early, I used to wake up early in the morning. आणि अर्ली इन the मॉर्निंगमध्ये बघा usn't they, usn't I, haven't I, didn't I आणि वोंट I हे अशा प्रकारचे पर्याय आहे. तर क्वेश्चन टॅग म्हटला की जर सेंटेन्समध्ये पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग हा ॲन्सरमध्ये निगेटिव्ह येत असतो. म्हणून इथे पर्याय जो येणार आहे तो येईल तुमचा डिडंट I, didn't I. ठीक आहे. त्यानंतरचा बघा क्वेश्चन जो आहे, एक लास्ट क्वेश्चन आपला राहिलेला आहे आणि तो क्वेश्चन आहे select the most appropriate verb, select the most appropriate verb to fill in the blanks. आणि फिल इन the ब्लँक्समध्ये he dash about it for a while and that it actually a dream. ठीक आहे. ह्याचा पर्याय क्रमांक 1 आहे दो, थॉट, रिअलाइज आणि हॅज. म्हणजेच काय, फर्स्ट याच्यामध्ये he thought about it for while and realize that it actually a dream. तर ह्यामध्ये तुम्ही जर चार पर्याय बघितले, thought, realise, was thinking, realized आणि हॅड बीन, त्याच्यानंतर बीइंग थॉट ऑफ, रिअलायझिंग आणि हॅड बीन. तर ह्यामध्ये पर्याय क्रमांक 2 जो आहे तुमचा करेक्ट आन्सर आहे थॉट, रिअलाइज, वॉज, ह्या तुमचा पर्याय बरोबर आहे. काय, he thought about it for a while and realize that it was actually a dream. Okay, now next question बघा तुमचा. नेक्स्ट क्वेश्चन एक लास्ट क्वेश्चन आहे बघा, एक लास्ट क्वेश्चन आहेच का मला माहीत नव्हतं. तर बघा लास्ट क्वेश्चन काय आहे तुमचा, select the most appropriate option with the future tense from according the situation given in the brackets to fill in the blank. I am going to paint the front door today. I will finish it before you get back. When you get back, I बघा तुम्हाला काय करायचं आहे, फ्युचर टेन्समधलं सेंटेन्स करायचं आहे. काय येईल, when you get back I will have painted the front door. I will have painted the फ्रंट डोअर अशा प्रकारचं तुमचं म्हणजे सेकंड नंबरचा पर्याय तुम्हाला करेक्ट असेल. तर चला मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आजची जी प्रश्नपत्रिका आहे ती इंग्लिशची घेतलेली आहे आणि आजच्या इंग्लिशच्या प्रश्नपत्रिकेवरून आजचा आपला फ्रायडे आहे, उद्या संडे सॅटरडे आहे आणि संडे आहे. सॅटरडे संडे आपण क्लास लाईव्ह घेत नसतो. परत भेटूया मंडेला. Bye bye, take care. खूप अभ्यास करा आणि आपली तयारी जोमाने सुरू ठेवा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंडला शेअर करा. चला तर भेटूया मग आपण मंडेला, डायरेक्ट मंडेला भेटूया आणि तेही लाईव्ह लेक्चरमध्ये.